चल पटपट. हा पसारा आणून ठेवला इथे, कधी लावते तर. किती आहे? दोन चार सहा. कधी लावत? हे पा पाईप आहे लंबे तिथपर्यंत. चला कधी करत. चला. म्याव, म्याव, म्याव. असे डोळे चमकते, कशी चमकते. कुठे चालली, कुठे चालली, कुठे चालली, कुठे चालली, कुठे चालली, कुठे निघाली? पळत आहे, पळत आहे. पळ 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 पळ, निघ बाहेर, निघ निघ बाहेर, निघ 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 निघ, चल बाहेर. आर्चीसाठी चाट पापडी आणली. काय तुला आवडते ना?
<laughs>
<laughs> भेल आणणार होती तर नाही म्हणे आर्ची, चाट पापडी सांगितली आर्चीने, तर आर्चीसाठी.
लेकिन काय म्हटलं नाही, म्हटलं तुला जे खायचं ते आण, मला खायचं नाही असं.
हो का? मी तर खाल्ली, तुझ्यासाठी पण आणलं. मग तर आमचं माझं तर झालं खाऊन, आता आर्चीचं <laughs>
<laughs>
काय म्हणते. चला आता काही नाही.
इशू
हा हा पता आहे, काही नाही ते. बघा आता एवढे भांडे जमा करून ठेवले आहे आर्चीने, आणि हे भांडे पण घासायचे, चाय पाणीचे आहे.
तू झोपली. मेरी बाई नहीं आई आज, बाई नहीं आई, बर्तन पे जम गए काय.
नाही आहे. बराबरच आहे बाई,
बाई आलीच नाही आज, म्हणून बर्तनवर काही जमली आहे.
नाही आली. बराबर आहे. तर चला आता असू दे, आर्चीचे पेपर आहे, तर आर्चीला काही सांगतच नाही कामा वगैरे.
आता मी मे पर्यंत काहीच हात नाही लावणार, पाच मे पर्यंत.
नको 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 नको, लावायचं पण नाही.
इकडे अशी पण बोलते, मग अशी पण बोलते.
तशी ना अशी काही बोलत नाही. तर आता आली तर मी आता भांडे वगैरे लावले अर्धे आणि थोडे बाकी आहे, तर मी म्हटलं चला दाखव थोडीशी. तर चला आता मी भांडे वगैरे लावून घेते आणि स्वयंपाक पण करते. का गं करू लागते तुम्हाला स्वयंपाक? का बरं असं कसं ग बाई, असं म्हटल्याने होईल काय? जा टोपली नेऊन ठेवून दे. तर चला आता मी करते स्वयंपाक. आता भाजी वगैरे काही करत नाही, बघते आता. तर चला मी करते आता स्वयंपाक. बघा इथे कबूतर दिसत आहे तुम्हाला, बस बघा इथे कसा बसलाय. आरची खोल बरं का खिडकी, खोल ना, खोल ना, पडते बघू तर, खोल तर दाखव तर.
थोडं आता पडतो नाही खात.
बघते आता खोलून बघा आता कसा पळते तो. अगं खोल ना ग.
एक मिनिट, टॉर्च का बरं नाही भेटू ना?
नाही नाही, टॉर्च दिसणार नाही.
हा बघ.
पुन्हा त्याचे पग हे वगैरे उडले.
हम्म. चल दे. कुठे ग आरची? तुला पाहिजे थोडी देऊ? चला घ्या गरमागरम कॉफी घ्या, कॉफी घ्या. घे, तुला हवा?
थांब थांब.
हा चल घ्या. आला का रे भाऊ? तेव्हाच खाल्ली बाळा. मीठ कुठे आहे रे बाळा? मीठ नाही आहे ना?
माझ्या
नाही मी काहीच.
काय करू तुला?